असं आपलं जुनं घर आहे आमचं, वाडीतलं आमचा वाडा. 4 दिवस की नाही कामाचा लोड होता आणि आज काम संपले, म्हणजे सगळं लोड बीड सगळे संपले. मग आता की नाही आज शनिवार सुट्टी, मग वीक ऑफ घेतला आहे. मग आज देवाला पायवाड आले आणि आमचा देव दाखवतो तुम्हाला गावचा. आमचा हे आहे ग्रामदेवता यो.
जय श्रीराम.
Maruti Mandirचा मेन दरवाजा. इथनं आत जायचं आपण आणि आज जरा आपली माणसं बसलेत. मला की नाही ते दिवा ते लावलेत बघा, त्याबद्दल जरा माहिती सांगा. आणि ते समोर ते तांदूळ काय ठेवले ना आपण इथं, हां, मग त्याबद्दल जरा माहिती सांगा.
तांदूळ असते ज्याच्या त्याच्या राशीप्रमाणे का नाही ते दिवं लावायला सांगितलेलं असतं पंचांगवाल्यांनी.
हां,
ते कुणाला 11 सांगतात, कुणाला 7 सांगतात, कुणाला 21 सांगतात. असं ते रोज एक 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 म्हणजे प्रत्येक शनिवारी कमी करत जातात किंवा एक एक वाढवत जातात.
वाढत जायचं. हां हां
पहिल्यापासून एक लावला तर दुसऱ्या शनिवारी 2 लावतात, असं वाढवत वाढवत पण जातात.
हां
आणि कोण सुरुवातीला 21 लावते आणि तिथनं खाली कमी कमी करत जातात असं.
हां. मग त्याच्यानं काय चांगलं आपलं इफेक्ट वाटते का ते?
ते आता त्यासनी फरक जाणवल्याशिवाय ती करणार नाही.
हां हां हां. मग आपण सकाळी किती वाजता येता आणि काही आपलं हे असते ते जरा सांगा.
सकाळी पहाटे 5 वाजता पहाटे पूजेला.
सकाळी पहाटे 5 वाजता हजर.
होय,
हां, मग पूजेला आणि कोण असते का एकटाच आपण?
एकटा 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 तीर्थ देतात, अभिषेक असतोय
हे आपले तीर्थ आहे बघा, तीर्थ अभिषेक म्हणजे दुधाचं ते असते, काय म्हणतात पंचामृत.
फक्त शनिवारी. शनिवारी फक्त पंचामृत अभिषेक असतो.
हां हां. आपला बारका भाऊ पण आहे. राम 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 म्हणजे गडी काय आणि आमच्या सगळी आमची मंडळी बसली बघा. काय येड असं म्हण, राम राम
राम.
राम राम, जय श्रीराम, जय श्रीराम. हो तुम्ही पण म्हणा सगळेजण.
ब्राह्मणांच्या.
जय श्रीराम. जय श्रीराम.
आपल्या मारुतीच्या बरोबर उजव्या साईडला आणि आपलं विठ्ठल रुक्मिणी आणि ज्ञानेश्वर मंदिर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे भव्य दिव्य आपलं मंदिर आहे. त्या साईडला आपण बघू शकताय हातानं रेखाटलेली प्रतिकृती. जर आपण आत गेलो तर विठ्ठल रुक्मिणी आणि चांगला देखावा पण गेलाय, म्हणजे सुरेख आहे. आणि साईडला विणा पण ठेवली, म्हणजे इथं आलं की नाही एकदम शांत असं प्रसन्न वाटते, निवांत एकदम अगबग. तुम्हाला की नाही प्रदक्षिणा घालत घालत अखंड मंदिर दाखवतो. आपल्या मंदिराचं मागची बाजू आमची गावची अंगणवाडी दाखवतो. अंगणवाडी आपल्या मंदिराच्या सान्निध्यात अंगणवाडी भारी वाटते की नाही. आणि आपलं मारुती मंदिरचं शिखर आणि वरती एक हॉल आहे.
आमचं जेवणाचं पातेलं दाखवतो, जेव्हा महाप्रसाद चालू असते तेव्हा. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये अंदाज लागणार नाही, पण हे पातेलं की नाही लय मोठा आहे. अखंड आमचं गाव जेवते. तुम्ही कधी आपलं महाप्रसादाची खीर खाऊन बघा, असलं भारी होते की नाही ती खीर की नाही घरात पण आपण बनवू शकत नाही, असला आहे. आपल्या सगळ्या गावचं जुनं घर, आमचा वाडा.
रोजी हे घर.
हां
हो, यामध्ये लागिरं झालं ते शूटिंग झालं.
परत होय काय कसा आहे बंडा? हाय म्हण इकडे.
हाय.
हे आमचं बारकं भाऊ गायडन्स द्यायले. खाली काय आहे आपल्या इथं?
हा, नदी.
नदी.
नदी आहे. आणि काय काय
नदी आहे, दत्ताचं मंदिर आहे, महादेवाचं आहे.
दत्ताचं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे.
चौथीला आहे.
नाव काय?
शौर्य.
शौर्य.
होय.
तर आमच्या गावची हनुमंतवाडीची नदी.
चलो या.
इथं सकाळ सकाळी गाया बिया धुतात की नाही, गाया म्हशी सगळं सरसकट माणसं पण येऊन आंघोळ करून जातात.
राम. वा. वा.
वय.
मे महिन्यात ठरले आहे.
गाय म्हशी धुवायचं तिकडं आहे आणि आपलं पोहायचं असलं तर आपलं हे वैयक्तिक केलं इकडं.
हा, काय म्हणजे इकडं आणि
आणि आपलं महादेव मंदिर.
सकाळी 5ला येते आंघोळीला.
सकाळी 5ला आंघोळीला येतात माणसं.
वय. आणि तू कितीला येतेस?
आम्हीच नाही आता.
का 9ला?
9ला.
9ला येते आम्ही.
उन्हाळ्यातनं दिवसातनं 3 वेळा येतात.
3 वेळा येतो.
वय काय?
9ला येतोय, परत
हां
दुपारी 2ला आणि 4ला.
दुपारी 2ला येतोय, 4ला येतोय.
वय काय?
वा.
आणि शाळा
शाळा सुट्टी असते मे मी नदीला पोवायचं तेव्हा पल्ल्यावर जातोय तिकडं,
कुठं? पल्ल्याड
त्या लाकडावर,
तिकडं त्या लाकडावर.
नदीच्या.
त्या लाकडावर झाड आहेत.
ही नदी आहे. तुम्हाला आमचं गावातलं घर दाखवतो, एकदम जुनं. हे आपलं गावातलं घर आणि वरती आपलं इथं माळा आहे, लाकडाचा माळा आहे की नाही.
हाय हाय, ये ये पुढं.
हा अर्धा अंधार आहे, बघूया ॲडजस्ट होते असं की.
हाय अंदाज ये. दिसते काय? माळा आहे वर, पोती आहे, सगळं आहे जुनं.
आपलं माळा काय तर धान्य कोठारा किंवा गवताचं हे
हा, धान्य जळण.
जळण बिळण. तर आपलं धान्य ते सगळं आपण आधी साठवून ठेवायचं. म्हणजे घरात जरी पूर आला तरी इथं वरती आपलं एक साठा असतोय, कारण की पूर आपलं 10 फुटाच्या वर येत नाही की नाही हो?
नाही नाही,
नाही, 10 फुटाच्या वर पूर येत आपलं. एकदा आलेला पूर तरी पण काय नुकसान झालं नाही की आपलं.
झालं बरंच तरी नुकसान. हे पडले ना का इकडे का पाठीमागं?
तर एकदा पूर येऊन जरा पडलेलं, कोणतं पडलेलं जरा सांगा.
हा, ते हे पडले, पुढे पडले बघ.
या चला.
त्या पडद्यात आपलं जनावर नाही आहे, त्या दाखवूया तुम्हाला. काय मारत नाही ना या
म्हशीकडे जाऊ नको नुसतं, गाईकडे काय करायचं.
म्हशी आहे बघा, म्हशी ही खिलारे.
हां केला पाडा पाडा आहे पाडा.
ते आपलं बारकं पाडे पाडा आहे, हे आपला पाडा कसा आहे गोंडस, मला मार नाही ना, मारे की
हां नाही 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 ते काय
आई मला मारायची.
नाही, आई पण मारकी नाही.
आणि आपलं ह्याचं नाव काय, हे नाव काय ठेवलं आहे?
याचं होय, ह्याचं नाव सोन्या आहे आणि त्याचं नाव राणी आहे.
हां, हिचं नाव सोन्या.
ते नाही, ह्याचं सोन्या, ह्यो सोन्या पांढरा सोन्या.
सोन्या बैल आहे, जरा सांगा नाव कसं कसं आहे.
वा बैल आहे त्यो. बारका आहे ते सोन्या आहे आणि काळे म्हशीच आहे ते काय म्हणलं आता,
हां,
राणी राणी.
राणी राणी <laughs> असं होते.
आणि म्हशीचं नाव काय ठेवलं आता?
म्हशी नाव गंगा आहे.
आणि आपलं खिलार गायचं लक्ष्मीचं गोपिका.
खिल्लारी गायचा गोपिका आहे. हो
मारे चार आहेत टोटल.
चार आहे, चार आहे.
दुधाला आहे काय नाही सगळं आपलं घरातलंच.
घरातलं घरातलं वैरण घरातलीच, इथनं घरात आमच्या शेतात ना.
मग याला वैरण आपलं कुठं आणता येतं? त्यांच्या रानात ना सकाळ सकाळी जाऊन किती वाजता जाता येतं?
सकाळी जाते 8ला, येते 8:30 9ला, 9 9:30ला येते.
आणि आता कितीला? मगाशी आलेलं नव्हता तुम्ही?
मग अशी आज वेळा मग म्हशी घेऊन गेलो.
हां हां, म्हशी धुवून आणला सर.
होय, पाण्यावर नेले नदीला.
हां, म्हणजे जेवला काय?
नाही अजून, आत्ता जाणार निघालो जेवायला.
हां ठीक आहे, चालते. आणि काय इथं मागाय का?
आता काय नाही मागं.
आता इकडे म्हशी आहेत.
किती वर्षाचा आहे एक मी आणि मागे 150.
150 वर्षाचा आहे आमच्या पंजोबांच्या ह्याच्यातलं.
अजून ठेवला असं जपून?
हो हो, अजून जपून ठेवले आम्ही, अजून काय बदल केलेला नाही.
अजून आहे असं आहे काय यात बदलाव करा नाही, एकदम जुनं कालीन, एकदम जुना.
एकदम जुना. हो एकदम जुना.
भारी वाटतंय का तुम्हाला इथं?
हा भारी वाटते इथेच उभं खरं.
<laughs> भारी वाटतंय का? आपल्या ह्याच्या नवीन घराचं चांगलं वाटत नाही?
नवीन करायला भारी वाटते.
<laughs> तर ह्याचं असं आपलं जुनं घर आहे आमचं, वाडीतलं आमचा वाडा.
Like, share, subscribe.